9 जुलै आमदार जनसेवक श्री संजय केळकर यांचा वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये विविध संस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या सामाजिक कार्यातून त्यांचा वाढदिवस आनंदाने साजरा केला. संजय केळकर यांनी काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर जाहीर केले होते की माझ्या वाढदिवसानिमित्त जाहिराती किंवा भेटवस्तू आणू नयेत, त्याऐवजी शहरातील गरजूंना तसेच शालेय विद्यार्थ्यांना मदत करावी आणि त्या सूचनेचे पालन करत भाजपाचे पदाधिकारी श्री बाळासाहेब खोपकर यांनी नवजीवन प्राथमिक विद्यामंदिरामध्ये यावर्षी नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. यावेळी त्यांनी मुलांनी केलेले इंग्रजीमधील संभाषण तसेच प्रश्नोत्तरे याचे कौतुक केले. शिक्षण वंचित मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे कठीण कार्य बघून ते भावूकही झाले. ठाणे शहरातील झोपडपट्ट्यांमधील मुले शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून गेली 30 वर्ष श्री जितेंद्र बजाज सरकारी अनुदानाशिवाय चालवत असलेल्या नवजीवन प्राथमिक विद्यामंदिराचे व तेथील सर्व शिक्षक वर्गाचे त्यांनी कौतुक केले व त्यांच्याकडून आणलेली भेटवस्तू देखील त्यांनी शाळेला दिली. विद्यार्थ्यांशी त्यांनी हितगुज केल्यावर त्या विद्यार्थ्यांचे मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचे ज्ञान पाहून जर ठामपाच्या सहकार्याने वेगवेगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये जितेंद्र बजाज यांच्या सहकार्याने अशा शाळा उभ्या राहिल्यास हजारो विद्यार्थ्यांना मोफत दर्जेदार शिक्षण मिळेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.